उत्तर पुण्यात बिबट्याने अनेकांच्या नरडीचा घोट घेतलाय. त्यामुळं भयभीत ग्रामस्थांमध्ये बिबट्याची दहशत कशी आहे हे नव्यानं सांगण्याची गरज नाही. मात्र आता याचं बिबट्याचं सावट निवडणुकीच्या प्रचारावरही दिसतंय. अंधार पडल्यानंतर प्रचार अन सभांना यायला कार्यकर्ते घाबरतायत, तर जीव महत्त्वाचा असल्यानं मतदारही घर सोडायला तयार नाहीत. बिबट क्षेत्रात कार्यकर्तेही यायला तयार नाहीत. पण ही बाब उमेदवारांची आणि स्थानिक नेत्यांची धाकधूक वाढवत आहे. अशा प्रसंगी भर उन्हात शेतात राहणाऱ्या मतदारापर्यंत पोहोचण्याची वेळ उमेदवारांवर आली. तर अजित पवार आणि एकनाथ शिंदेंना गर्दी हवी असल्यानं दिवसा सभा घ्यावी लागली. या दिग्गज नेत्यांना ही प्रचारात बिबटमुक्त परिसर करण्यासाठी सर्वतोपरी प्रयत्न करू असं आश्वासन द्यावं लागले. पण बिबट्या स्थलांतर करणार, नरभक्षक बिबट्या ठार करणार आणि नसबंदी करणार या आश्वासनांची प्रभावी अंमलबजावणी झालीच नाही. त्यामुळे या निवडणुकांच्या प्रचारावर बिबट्याचं सावट कसं आहे? मंचरमध्ये प्रचार आटोपता घेण्याची वेळ आली आहे, कारण इथं बिबट्याची दहशत आहे. विरोधकांपेक्षा अधिकची दहशत बिबट्याची आहे. हे धक्कादायक वास्तव या कुत्र्याच्या गळ्यातील टोकदार खिळ्यांच्या पट्ट्यावरून तुम्हाला दिसत असेल. निवडणूक आयोगाने 10 वाजेपर्यंत प्रचार करायची मुभा दिली, पण उत्तर पुणे जिल्ह्यातील ग्रामीण भागात अंधार पडला की प्रचार आटोपता घ्यावा लागतो. कारण बिबट्या कुठं दबा धरून बसला असेल तर कधी हल्ला करेल याची शाश्वती नसते. यामध्ये जीव महत्त्वाचा असतो. यामुळं उमेदवारांची चांगलीच धांदल उडाली आहे. लोकशाहीचा उत्सव असलेली निवडणूक इथं मात्र भीतीच्या सावटाखाली बिबट्याच्या दहशतीमुळे प्रचाराची वेळ बदलते, गर्दी नाहीशी होते आणि प्रश्न एकच उरतोय, आधी जीव की मतदान?
नाही, मंचर नगरपंचायत ही पहिल्यांदाच अस्तित्वात आली आणि पहिल्याच निवडणुकीला सामोरे जाताना सर्व जे काही विविध पॅनल आहेत त्या सर्व विविध पॅनलच्या उमेदवारांना पहिल्यांदा बिबट प्रश्नाला ग्रामीण वाड्यावस्ती जेव्हा प्रचार करतो बिबट्याच्या प्रश्नाला सामोरं जायला लागतं, कारण शेतीला दिवसा लाईट नसल्यामुळं शेतकरी वर्गही काही शेतात जातात जीव धोक्यात घालून आणि नागरिक 6 नंतर कोणालाच भेटत नाही.
ज्यावेळेस नागरिकांकडे जात आहेत, 6 नंतर नागरिक भेटत नाहीत, मग अशा वेळेस प्रचार कशा पद्धतीने तुमचा या वाडी वस्त्यांवरती केला जातो?
एकतर प्रचाराचं माध्यम एक तर दिवसा जाऊन शेतात नागरिकांची गाठभेट घेणे किंवा सोशल मीडियाच्या माध्यमातून आपलं म्हणणं किंवा आपलं जे काय पॅनलचं काय म्हणणं आहे ते लोकांपर्यंत पोहोचवणं हाच आता प्रचाराचा हे राहिलेला आहे.
मंचर खरं तर ग्रामीण आणि शहरी भागात वसलंय, मात्र शहरी भागामध्ये रात्रीचा प्रचार चालतो, मात्र ग्रामीण भागांमध्ये प्रचार होताना दिसत नाही. काय याची मुख्य कारण आहे?
आता जसं ताईंनी सांगितलं तसं तेच आहे की खेड्यावस्त्यांमध्ये ऊसाची शेतं वगैरे भरपूर आहे, त्याच्यामुळे बिबट्यांचं राहण्याचं प्रमाण जास्त आहे. लहान लहान त्यांची पिल्लं असतात, त्याच्यामुळे मादी संरक्षण करत असते त्यांचं. आम्ही प्रचाराला येतो त्यावेळेला इथे लोक दिवसभर शेतामधून जाऊन संध्याकाळी घरी येतात. तर संध्याकाळी शक्यतो 6 नंतर दरवाजे बंद असतात त्यांचे. मग आम्हाला जाऊन तिथे त्यांना बोलावं लागतं की आमचं जे काही शिवसेनेचं आहे ते त्यांना सांगावं लागतं. आणि साधारण काय होतं, दिवसभर आम्ही प्रचार करतो तेव्हा आमच्याबरोबर कार्यकर्ते भरपूर असतात, पण अशा वाड्यावस्तीच्या ठिकाणी जाताना प्रचार करायला लोक फार कमी येतात, कार्यकर्ते फार आमच्याकडे कमी येतात, कारण त्यांना ही भीती असते बिबट्याची.
नाही, संध्याकाळचा प्रचारच या भागात होताना दिसत नाही.
उमेदवार हा फक्त सकाळच्या टायमात येतोय, सकाळी 10 ते 12 1च्या दरम्यान. संध्याकाळ दिवसभर तर नागरिक घरी नसतात, संध्याकाळी 6च्या नंतर येतात. पण 6च्या नंतर बिबट्यांचा वावर एवढा वाढलेला आहे की उमेदवार येतोय पण लोकांचे दरवाजे बंद आहेत. का तर लोक ओट्यावर सुद्धा यायला घाबरतात त्या बिबट्यांचा वावर वाढल्यामुळं. तर सरकारने यावर काहीतरी धोरण करावे, बिबट्यांची संख्या थोडीफार आटोक्यात आली पाहिजे की नागरिकांना मुक्तपणे फिरता आलं पाहिजे, लहान मुलांना खेळता आलं पाहिजे. सर्वसामान्य शेतकरी हा घाबरून घरात बसतोय. काही ठिकाणी तर असं आहे की उसाच्या वावरा शेजारी शेतकरी एकटा काम करूच शकत नाही, एवढा बिबट्यांचा वावर वाढलेला आहे. तर सरकारने त्यावर काहीतरी धोरण आखून बिबट्यांची संख्या ही कमी कशी करता येईल यावर काहीतरी विचार केला पाहिजे, अशी सरकारला कळकळीची विनंती आहे.
खरं तर तंत्र आहेत, मात्र रात्रीचा प्रचार तुम्हाला थांबवावा लागतो. काय एकंदरीत समस्यांना तुम्ही तोंड देताय, कशा पद्धतीने हा संपूर्ण वाड्या वस्त्यांवरती प्रचार करताय?
इथे मोठी समस्या आहे ती बिबट प्रश्नाची आहे, कारण का बिबट्याच्या भीतीने सर्व नागरिक 6च्या आत घरात जातात आणि आम्हालाही आमचा प्रचार आटोपता घ्यावा लागतो.
नागरिकांकडनं कोणते कोणते प्रश्न तुम्हाला उपस्थित केले जातात या विशेष करून या वाडी वस्त्यांवरती?
बिबट मुक्त मंचर आणि लाईट, पाणी आणि रस्ते प्रामुख्याने जाणवलेले आहेत.
कोणत्या प्रश्नांना तुम्हाला तोंड द्यावं लागतंय? ग्रामीण भागामध्ये बिबट्याची जी दहशत आहे ती मोठ्या प्रमाणामध्ये, प्रचार किती वाजेपर्यंत तुम्ही रात्रीचा सुरू ठेवताय?
रात्रीचा 10-10:30 वाजेपर्यंत प्रचार चालू असतो, पण संध्याकाळचा आम्ही गावठाणात करतो आणि सकाळी सकाळी मळ्यांमध्ये करतो बिबट्यामुळे.
काय एकंदरीत बिबट्याची दहशत आहे, काय अडचणी याच्यामुळे प्रचारात नाही?
बिबट्याची दहशत म्हणजे मळ्या मळ्यांमध्ये गेलो की ऐकायलाच भेटतं, इथं कुत्रं नेलं, वासरू खाल्लं असं सांगतच असतात.
ज्यावेळेस प्रश्न नागरिक उपस्थित करत असताल त्यावेळेस काय एकंदरीत नागरिकांची काय तुमच्याकडनं अपेक्षा आहे?
नागरिकांच्या अपेक्षा तर असणारच ना, काहीतरी त्याच्यावर उपाययोजना कराव्या, कारण का ज्याचं जातं त्यालाच कळतं. त्यामुळे आम्ही सांगतो त्यांना CCTV कॅमेरे बसवण्यात येतील, पण वन खात्याशी अधिकाऱ्यांशी बोलून ते प्रश्न मिटवतो.
एकंदरीत या संपूर्ण ठिकाणी काम चालू.
आम्ही ज्यावेळेस प्रचारासाठी जातो त्यावेळेस मतदार आम्हाला स्वतः असे सांगतात की तुम्ही स्वतः जपून येत जा, कारण की इथे बिबट्या आहेत. उशिरापर्यंत प्रचार करू नका, सकाळी लवकर येऊन किंवा मग सोशल मीडियामार्फत प्रचार करायला सांगतात.